नमस्कार, मी Vasudev Ramdas Salvi, Bhandup Mumbai. मी आता भांडूपवरून तुम्हाला आमचं पुरं भांडूप घाटकोपरपर्यंत, वाशी बेलापूरपर्यंत तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. सीन कुठे कुठे आहे. आणि त्या तिकडे काय बोलतात, पवई लेक वगैरे, पवई लेक वगैरे. अशा तऱ्हेने आहे आपलं हे भांडूप. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर भांडूपकरांनी प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे आहे आपलं भांडूप. हे आहे आपलं बेलापूरचं तलाव. आणि हे संपूर्ण भांडूप. अशा तऱ्हेने आपल्या बिल्डिंगचं काम चालू आहे आणि अजून खाली चाळी आहेत. मोठे मोठे टॉवर भांडूपमध्ये, भांडूप नगरीमध्ये. तिकडे दाखवलं तुम्हाला ते व्ही आर लेक आहे. पाहू शकता तुम्ही. इकडे आपला वाशीचा समुद्र दिसतो का तिकडे? वाशी समुद्र आहे. भांडूप नगरी. अजून भरपूर चाळी बाकी आहेत. हे आता बिल्डिंग होत आले आहेत. हे बघा. आणि हे आता बिल्डिंग आता हळूहळू इकडे होणार. ते माझी खाली एक चाळीमध्ये रूम आहे, ते बाजूलाच आहे, बिल्डिंगच्या बाजूलाच. समोर तुम्ही बघू बघ बघू शकता, तिकडे डोंगर दिसतात, वाशी बेलापूर. तिकडे समोर तिकडे अलिबाग, वडखळ नाका, हे सगळं वाशी बेलापूर दिसतं. आता बिल्डिंग झालं तिकडे आता सगळं. मी आता माझ्या बिल्डिंगच्या टेरेसवरून ही शूटिंग घेत आहे व्हिडिओ. या बिल्डिंग आता बांधलेली आपल्या मॅरेथॉन मॅरेथॉन बिल्डिंग बांधली इथे, पाहू शकता तुम्ही.
ही पण माझ्या आमच्याच बिल्डरनी बांधलेली आहे बिल्डिंग. अर्धी सेलेबल आहे, अर्धी एस आर आहे. सावंत, झालं का जेवण? शूटिंग करतो थोडीशी. आमचं भांडूप नगरी शूटिंग करतो. हे बघा, ही ही जी वरती झोपडपट्टी आहे, ही रामनगर, रामनगर, पिंपडा, तुळशीपाडा, तिकडे खिंडीपाड्यापर्यंत पोहोचत आहे. असं आहे. आणि इथेच वरती पहिलं राहायचो. जवळजवळ पंधरा वीस वर्ष मी इथेच काढले, त्या पिंपळ झाडाजवळ मातोश्री मित्र मंडळ. पंधरा वर्ष झाले मी खाली आहे. अशा तऱ्हेने हे आपले आहे भांडूप नगरी.